विचार करा एका अशा बॅटरीचा जी इतकी मोठी आहे की एका संपूर्ण गावाला दिवसभर वीज पुरवू शकेल. हो, भारतात आता ही गोष्ट सत्यात उतरली आहे. नुकतंच देशाच्या पहिल्या मेगावॉट तास क्षमतेच्या व्हॅनेडियम फ्लो बॅटरीचं उद्घाटन झालंय. चला तर मग भारताच्या ऊर्जा क्षेत्रातल्या या जबरदस्त यशाबद्दल सविस्तरपणे जाणून घेऊया.
3 मेगावॉट तास. आता हा आकडा ऐकायला खूप मोठा वाटतो, नाही का? सोप्या भाषेत सांगायचं झालं तर ही बॅटरी शेकडो घरांना कित्येक तास न थांबता वीज पुरवठा करू शकते. खरं तर ही क्षमता भारताच्या ऊर्जा साठवणुकीच्या इतिहासात एक नवीन पर्व सुरू करत आहे.
पण या बॅटरीला इतकं महत्त्व का दिलं जाते? म्हणजे हिला मैलाचा दगड का म्हणत आहेत? आपल्या मोबाईलमधल्या बॅटरीपेक्षा ही इतकी वेगळी कशी आहे आणि भारताच्या भविष्यासाठी हिचं नक्की काय महत्त्व आहे? चला, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधूया.
तर या प्रवासाची सुरुवात झाली एका ऐतिहासिक क्षणानं. या बॅटरी प्रणालीचं उद्घाटन केंद्रीय विद्युत आणि शहरी कार्यमंत्री श्री मनोहर लालजी यांच्या हस्ते झालं. हे भारताच्या ऊर्जा सुरक्षेच्या दिशेने टाकलेलं एक खूप महत्त्वाचं पाऊल मानलं जात आहे. ही बॅटरी फक्त मोठी नाहीये, तर अनेक बाबतीत पहिली आहे. ही मेगावॉट तास क्षमतेची ऊर्जा साठवणारी देशातली पहिलीच प्रणाली आहे आणि सगळ्यात खास गोष्ट म्हणजे ती दीर्घकाळ ऊर्जा साठवू शकते. आता बघा, सौर आणि पवन ऊर्जा 24 तास उपलब्ध नसते. त्यामुळे अशा ऊर्जेचा स्थिर पुरवठा करण्यासाठी हे तंत्रज्ञान अक्षरशः एक वरदान आहे.
आपण तेव्हापासून व्हॅनॅडियम फ्लो बॅटरी असं म्हणतोय, पण यातला हा फ्लो शब्द खूप महत्वाचा आहे. याचा नेमका अर्थ काय आणि ही बॅटरी काम तरी कशी करते? चला, हे तंत्रज्ञान एकदम सोप्या भाषेत समजून घेऊ.
तर व्हॅनेडियम रिडॉक्स फ्लो बॅटरी म्हणजे VRFB ही एक रिचार्जेबल फ्लो बॅटरी आहे. कल्पना करा की दोन मोठ्या टाक्या आहेत. या टाक्यांमध्ये व्हॅनेडियम आयन असलेला एक द्रव पदार्थ असतो. जेव्हा बॅटरी चार्ज किंवा डिस्चार्ज होते, तेव्हा हा द्रव एका टाकीतून दुसऱ्या टाकीत फ्लो होतो, म्हणजे वाहतो आणि ह्याच प्रवाहातून ऊर्जा साठवली जाते किंवा बाहेर सोडली जाते. एकदम सोपं आहे. हे तंत्रज्ञान आपल्या मोबाईल किंवा लॅपटॉपमधल्या लिथियम आयन बॅटरीपेक्षा खूपच वेगळं आहे. जसे की आपण पाहू शकतो, लिथियम आयन बॅटरी काही तासांसाठी म्हणजे अल्पकाळासाठी ऊर्जा साठवतात, तर VRFB या दीर्घकालीन साठवणुकीसाठी बनवल्या आहेत. त्यांची भूमिका मोबाईलसारख्या छोट्या उपकरणांसाठी नाही, तर संपूर्ण शहराच्या एनर्जी ग्रीडला आधार देण्यासाठी आहे. म्हणूनच भविष्यासाठी याकडे एक जबरदस्त पर्याय म्हणून पाहिलं जातंय.
आता साहजिकच प्रश्न पडतो की एवढा मोठा आणि महत्वाचा शोध लावला कोणी? या नाविन्यपूर्ण तंत्रज्ञानाच्या मागे आहे भारताची एक अत्यंत महत्वाची संशोधन संस्था, नेत्र. चला, या संस्थेबद्दल थोडं अधिक जाणून घेऊया. ही बॅटरी प्रणाली कोणी बनवली असेल तर ती आहे भारताची सर्वात मोठी ऊर्जा कंपनी NTPC, म्हणजेच NTPC. हे महत्वाचं काम NTPCच्याच एका विशेष संशोधन टीमने पूर्ण केलं आहे.
आणि त्या टीमचं नाव आहे नेत्र, म्हणजेच National Energy Technology Research Alliance. ही NTPCची एक R&D wing आहे, जी फक्त आणि फक्त ऊर्जा क्षेत्रात भविष्य घडवणारं तंत्रज्ञान विकसित करण्यासाठी काम करते.
नेत्रचं ध्येय खूप मोठं आहे. ते फक्त ऊर्जा साठवणुकीवरच काम करत नाहीत, तर ग्रीन हायड्रोजनसारखे स्वच्छ ऊर्जा पर्याय शोधणं आणि वेस्ट टू एनर्जी म्हणजे कचऱ्यापासून ऊर्जा निर्माण करण्यासारख्या महत्त्वाच्या क्षेत्रांमध्येही संशोधन करत आहेत.
तर हा विषय केवळ एका बॅटरीपुरतं मर्यादित नाहीये. याच्यामागे भारताच्या एका उज्ज्वल आणि सुरक्षित ऊर्जा भविष्याची मोठी संकल्पना जोडलेली आहे. बघूया तरी कशी. ही वेनाडियम फ्लो बॅटरी नेत्राच्या अनेक मोठ्या प्रकल्पांपैकी फक्त एक आहे. नेत्र ग्रीन हायड्रोजन, कचऱ्यापासून वीज आणि मायक्रोग्रिड सिस्टम यांसारख्या अनेक क्षेत्रामध्ये एकाच वेळी काम करत आहे. हे सगळे प्रकल्प मिळून भारताला ऊर्जा क्षेत्रात आत्मनिर्भर बनवण्याच्या दिशेने घेऊन जात आहेत.
थोडक्यात सांगायचं तर हे सर्व प्रयत्न भारताची ऊर्जा सुरक्षा आणि स्वावलंबन पक्कं करण्यासाठी आहेत. कारण भविष्यकाळात ऊर्जेची जी प्रचंड गरज वाढणार आहे, ती पूर्ण करण्यासाठी असे नवनवीन शोधच आपल्याला योग्य मार्ग दाखवतील.
आणि जाता जाता एक महत्त्वाचा प्रश्न. व्हॅनेडियम फ्लो बॅटरीसारखे शोध भारताचं ऊर्जेसाठीचं दुसऱ्या देशांवर अवलंबून राहणं खरंच संपवू शकतील का? यावर नक्की विचार करा.